अमरावतीच्या राजकारणात आज मोठी घडामोड घडली आहे. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि shivsena शिंदे गटाचे विभागीय संपर्क प्रमुख jagdishgupta यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. आज श्रमिक पत्रकार संघाच्या भवनात त्यांनी ही माहिती दिली. राजीनामाचं कारण स्पष्ट करताना jagdishgupta म्हणाले, 1990 ते 2010 या काळात सामान्य नागरिक किंवा कार्यकर्त्याला नेत्यांकडे जाण्यासाठी कोणत्याही मध्यस्थाची गरज नव्हती. परंतु 2000 नंतर पुन्हा व्हीआयपी कल्चर वाढत गेलं आणि अमरावतीत तसंच वातावरण निर्माण झालं. आजचं राजकारण अपडेटेड आहे, मात्र अशा राजकारणात माझ्यासारख्या कार्यकर्त्याला स्थान नाही, असं मत त्यांनी व्यक्त केलं. मी आता कोणत्याही पक्षात जाणार नाही. या महानगरपालिका निवडणुकीत ज्या कार्यकर्त्यांनी मला साथ दिली त्या सर्वांसाठी व्हीआयपी कल्चर बाजूला ठेवून कार्यकर्ता सुद्धा नेत्यांशिवाय लढू शकतो हा संदेश देण्याची माझी इच्छा आहे, असं jagdishgupta म्हणाले. या निवडणुकीनंतर मी राजकारणाला कायमचा रामराम करणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. आजच्या राजकीय पक्षांमध्ये नेत्यांना मुजरा केल्याशिवाय कार्यकर्त्यांचं ऐकलं जात नाही, हा माझा स्वभाव नाही, असं म्हणत त्यांनी अप्रत्यक्षपणे पक्ष संस्कृतीवर टीका केली. 14 वर्षांचा वनवास मला मान्य नाही, कारण माझा आधार नेते नव्हते तर अमरावतीकर जनता होती आहे, असं ते म्हणाले.
आजचा प्रेसचा प्रमुख मुद्दा असा आहे की मी shivsena सोडत आहे, सोडलेली आहे. हा पत्र मी शिंदे साहेबांना पाठवलेला आहे आणि कदाचित त्याचे संकेत तुम्हाला सगळ्यांना कालच भेटले असावे. आणि हा संघटन जॉईन करण्याचा म्हणजे शिवसेनेत जाण्याचा आणि सोडण्याचे प्रमुख कारण असे आहे की आपल्या मागच्या विधानसभेमध्ये जे मत मला मिळाले, जे कार्यकर्ते निरपेक्ष भावना माझ्यासोबत जुळले, या महानगरपालिकेमध्ये त्यांना एक चांगला मंच मिळावं, हिंदुत्वाचा मंच मिळावं, भाजपमध्ये स्थान नसल्यामुळे शिवसेनामध्ये जाण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतला. परंतु राजकीय पक्ष सर्व सारखेच आहे असं माझं मत झालेलं आहे. सर्व राजकीय पक्षामध्ये नेत्यांच्या समोर मुजरा केल्याशिवाय कोणत्याही कार्यकर्त्याचं भलं होत नाही. आणि इथे ती परिस्थिती बघितल्याबरोबर आणि त्याचबरोबर माझ्यासोबत अनेक वेळा वेगवेगळे कमिटमेंट करण्यात आले आणि ते कमिटमेंट माझ्यापुरतं नव्हते, तर मी जे कमिटमेंट घेत होतो, माझ्यासोबत जे कार्यकर्ते होते, जे सहकारी होते, जो मित्र परिवार ज्यांनी अनेक वर्षापासून मला साथ दिली, त्यांच्यासाठी मी कमिटमेंट घेत होतो. परंतु ते कमिटमेंट झालं, बोलणं झालं की 2 मिनिटात ते कमिटमेंट तुटत होतं.
म्हणजे प्रवेश घेतल्यापासनं तर आज सकाळपर्यंत असं वारंवार होत असल्यामुळे मी या निर्णयाप्रत आलो की कोणत्याही राजकीय पक्षावर माझा विश्वास राहिलेला नाही. या निवडणुकीमध्ये सुद्धा म्हणजे शिवसेनेमध्ये उतरल्यानंतर माझ्या डोक्यात एकच होतं की 90च्या आधी राजकारणामध्ये जे व्हीआयपी कल्चर अमरावतीमध्ये निर्माण झालं होतं तो व्हीआयपी कल्चर मोडून पुन्हा व्हीआयपी कल्चर इथे स्थापित झालं होतं, तो तोडण्यासाठी मी या निवडणुकीमध्ये उतरलो. आणि ती इच्छा होती की 90 ते 2000 पर्यंत 10 वर्ष कोणत्याही कार्यकर्त्याला, सामान्य नागरिकाला सुद्धा कोणत्याही नेत्याकडे जाण्यासाठी कोणत्याही प्रकारचा मध्यस्थाची आवश्यकता राहत नव्हती. परंतु 2000 नंतर पुन्हा ती परंपरा तुटण्याचा अंदाज मला येत होतं. त्याचे अमरावतीमध्ये त्या प्रकारचं वातावरण निर्माण होत होतं आणि म्हणून विधानसभा लढलो. विधानसभेमध्ये गडबड झाली आणि म्हणून हा कल्चर, व्हीआयपी कल्चर तोडण्यासाठी मी पुन्हा राजकारणामध्ये सक्रिय झालो होतो. परंतु मला असं वाटतंय आता की मी आउटडेटेड राजकारणी आहे. राजकारणात माझ्यासारख्या कार्यकर्त्याला स्थान नाही आणि म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे की आता कोणत्याही संघटनेत जायचं नाही. या महानगरपालिका निवडणुकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांनी मला प्रचंड साथ दिली आणि या निवडणुकीमध्ये मी असा निर्णय घेतलेला आहे की ज्यांनी मला साथ दिली आणि जे लढू इच्छितात, ज्यांना व्हीआयपी कल्चर बाजूला ठेवून कार्यकर्ता या राजकारणामध्ये नेत्यांशिवाय सुद्धा राहू शकतो, हा चित्र निर्माण करण्याची माझी इच्छा आहे. परंतु राजकारणामध्ये एकट्याची इच्छा राहून चालत नाही. यासाठी अपक्ष लढण्यासाठी मोठा जिगरा पाहिजे आणि म्हणून या संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे जिगरबाज कार्यकर्ते असतील, पक्ष आणि नेता शिवाय ज्या प्रकारे मी विधानसभा लढलो त्याच प्रकारे प्रभागाच्या निवडणुकीमध्ये लोकांच्या भल्यासाठी, अमरावतीकर जनतेसाठी जे कार्य करू इच्छितात आणि नेत्यांच्या दुर्लक्षामुळे त्यांच्या कार्याला काही योग्य तो रिस्पॉन्स मिळत नसेल तर त्यांच्यासाठी मी सदैव तत्पर राहणार आहे.
जो जिगरबाज कार्यकर्ता किंवा कॅन्डिडेट असेल पक्षाशिवाय, त्याच्यासोबत लढण्यासाठी मी तयार राहणार आहे. आणि जर नाही तर माझा निर्णय असा आहे की या निवडणुकीनंतर राजकारणाला मी रामराम करणार आहे.